म्हणजे हे इथे ऍक्सिडेंट झाल्यामुळे हाताला मार लागलेला आहे, शोल्डरला, आणि डोळ्यात नाव ठेवतात ना गं जरा.
हा, ठीक आहे. हा, जरा खेडेत
तर तो म्हणला होता की ते महत्वाचं नाही कोण काय म्हणते, हे महत्वाचं आहे की तिला कसं कम्फर्टेबल वाटतं. आता ते दररोज हे घालायचं म्हणजे ते पदर घेण्याचं असं आहे की ते.
बापरे.
अच्छा, हे काय आहे ग्रीनवाला?
हे पालक शेजवान आहे.
मी काय म्हणते सर, ते अर्धे आणि हे अर्धे देऊ शकताय का? दोन्ही सेम प्राइस आहे ना? मिक्स. खरं तर आलोय आम्ही बाहेर काही महत्वाची खरेदी करण्यासाठी, पण स्त्रीला ना ते खारे बिस्किट खूप आवडतात, त्यामुळे ते घेण्यासाठी थांबलोय. तुमच्यापैकी कुणा कुणाला आवडतात मला सांगा. आपल्या लहानपणापासून ते असायचे बोरन्हाणाला वगैरे. दादा ते दाखवता एक मिनिट मला. हे बघा हे वाले. तर टेस्ट वाईज पण छान लागतात आणि टाइमपास किंवा मंचिंग म्हणतात ना आपण, ती खूप थोडंसं छोटीशी भूक त्यावेळेस स्त्रीला आवडते म्हणून घेतली आहे. आणि बाळासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आज परचेस करायची आहे. काय आहे काय नाही ते पुढे बघाल तुम्ही. ती आता घरभर रांगते तशी तर, पण तरी काळजी घेतलेली बरी म्हणून मग ती मॅट वगैरे जर मला मिळाली नाही तशी जाडसर असते तर ते घेऊन यायचं चालेल, जेणेकरून ती हलणार नाही आणि तिला सुरक्षित त्यावरती खेळता यावं, रांगता यावं यासाठी, कारण ते व्यवस्थित क्लीन पण करता येतं असं ऐकलंय मी. तर त्यासाठीच चाललोय. थोडासा यांना पण वेळ मिळाला, थोडा ब्रेक दुपारचा, तर त्यावेळेत, आणि बाळ पण झोपलंय तर ते पटकन खरेदी करून जावं म्हटलं. तर छोटीशी shopping आहे. 2000.
होय. इथं बघ बरं हा.
बघा, घ्यायचे जरी नसले ना वेस्टर्न वेअर तर बघण्याची भारी हौस. आणि मी यांना म्हणत होते की हे मला छान दिसेल का. <laughs> खरं सांगू तर मला माहिती आहे की माझं आता सध्या जे वजन वाढले ना तर त्यानुसार मला कुठले कपडे सूट होतील तेच मी घेणार आहे. पण असतं की नाही हे छान दिसेल का ते छान, तर तसं काही बघितले मी टॉप, परंतु मला कुर्तीमध्ये थोडंसं हवं होतं. सो मग मध्ये गेले मी आणि तिकडे एक दोन माझ्या आवडीचे मला दिसले तर त्यातलं काही परचेस केलं आहे. पण मी यांना विचारत होते आणि ह्यांचं फोनकडे लक्ष होतं, म्हणजे त्यांना फोन येत होता, त्यामुळे मग ते फोन रिसीव्ह करण्यातच व्यग्र होते. आणि माझं होतं की हा छान दिसेल का, तो छान दिसेल का. आणि आपल्या सगळ्याच जणीचं जवळपास हे असंच असतं की आपल्याला दुसऱ्या कोणीतरी शिक्कामोर्तब केला ना तरच ते वाटतं की हां हे मला खूप छान दिसेल असं काही. हा बाहेर लावलेला हा आहे ना, एक सेकंड.
कापड आहे का? कापड आता ऑन साईडला
घेऊया एक जरा थोडा वेळ.
सांडलं घेतात ना बघा इथं.
हा एक हे सगळं केवढ्याला आहे?
शेंगा घ्यायच्या का हो?
गाव कुठलं?
मी रोज असतो इकडे सगळे.
गाव गाव कुठलं?
मूळ गाव फलटण आहे आमचं. फलटण काही आहे आम्ही. हां, दोघी 50 दर्जाचं एक किलो.
शेंगा व्यवस्थित लावा काका, 1 किलो घेतो.
बाळाचं नाव काढलं म्हणून 50 टाक. खरं म्हणतो, फलटण प्रॉपर फलटण का? प्रॉपर. पण इथं काय येतंय? शेंगा किती करू?
शेंगा जास्त आहे जरा.
कसे लावतात ते बघा अगोदर.
1 किलो घेतला तर 80 रुपये म्हणते. हे बघा, काकांना तिथे 80.
मला अर्धा पाहिजे.
ऑनलाईन नाही.
हाँ,
नाही.
कितने में है? सिंगल डबल ये बड़े वाली? बड़े वाली 750.
कार्पेट जैसा सॉफ्ट वाला होता है वो.
ये लाइनिंग का आएगा, वो सिलाई में कारपेट वाला, वो कपड़े का रहता है.
नाही नाही म्हणत म्हणत आम्ही जस्ट गेलो होतो अगदी बाळासाठी ते मॅट बघायला, पण पाऊस असल्यामुळे मे बी तो मॅटवालाच गायब होता.
हा, आणि
घ्यायला गेलो एक आणि घेऊन आलो एवढं सगळं.
अरे बापरे, एवढी प्रचंड खरेदी केली ना ते कपडे बिपडे हे ना भयानक.
खूप दिवसानंतर गेलेलो.
आणि कपडे एवढे भारी चॉईस केलेत ना, शक्यतो आहे ना महागडे घेत नाहीये, आणि यावेळेस आहे ना तिनं तिला आवडली पण आणि ती घेतली पण तिनं.
मला रागच आला, सगळे नावच ठेवायला लागले. धाडस केलंय मी, धाडस.
आणि लय घेतली, लय लय.
100.
हा. तर बघा छान घेतलेत ते, चॉईस छान आहे त्यामुळे.
मला असं झालं की एका ठिकाणी 50% ऑफ होतं आणि ते नवीन शॉप आहे आणि त्याच्यामध्ये ना मी जे ऑनलाईनला ॲड टू कार्ट करून ठेवलेले होते ना, म्हणजे सेल आलं की ते घ्यायचे असं ठरवलेले, ते जे कपडे होते म्हणजे अगदी 2500 3000चे ड्रेसेस ते मला 1500मध्ये वगैरे मिळाले, त्यामुळे मी घेतले.
ते सगळे तिथं हा 1200 1500च्या आसपास आहे ना तिला खूप.
नाही 1.5 वगैरे अशामध्येच मिळाले जास्त.
हा छान मिळाली,
बाळ खूप वेळ झाला आता वाट बघत असेल. म्हटलं तिच्यासाठी पण काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्यामुळेच.
तरी लवकर आलो खूप फास्ट. हो. अयो
हो ग शनू, पिल्लू आहे ना, याच्यासाठी काय घेऊन आली बा माहितीये का?
आ लुसती
किती छान गोष्ट आणली आहे माहिती का?
रुसली तुझ्यावर, रुसली का नाही?
खाण्यासाठी रताळे आणले आणि आजीने सांगितले होते ते कपडे सुद्धा पिल्लूला घेऊन आली आहे. आणि श्रीदादासाठी तसले स्वीट स्वीट बिस्किट्स.
हो स्वीट तुला कलरचे आवडतात ना ते.
आणि आजीला काय आवडते माहिती का?
हा.
ओल्या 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 शेंगा त्या पण आणल्या, सगळ्याच्या आवडीचं आणलं.
हो सगळ्याच्या आवडीची एक एक वस्तू आणली स्त्रीला.
बघ केवढा राडा पाडलाय.
दिसत नाही.
तर बघा बाहेरून आल्यानंतर आम्ही थोडंसं खाऊन घेतलं, पिल्लू सोबत जरासा टाइम स्पेंड केला, चहा घेतला आणि मग काय आणलंय हे दाखवते. खरं काय होतं माहिती का, बऱ्याचदा गोष्टी घेऊन येतो पण परत नंतर ना ते दाखवायचं राहून जातं, कारण काहीतरी काम घरातलं काहीतरी काहीतरी निघतं आणि मग ते वापरायला काढलं की मग ते दाखवण्यात मजा पण राहते.
काय बी असते त्या अडचणी.
आणि खूप साऱ्या जणी म्हणतात की काय आणलं होतंस ते दाखवलं नाहीस, त्यासाठी अगदी सुरुवातीपासून घेऊ. तसं तर बाळाला ना आम्ही एक छान असं कार्पेट टाईप आणायचं चाललं होतं आमचं आणि त्यासाठीच गेलो होतो. आणि बाकी एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या किरकोळ, पण वाटलं नव्हतं की एवढी सगळी shopping मी करेन.
हं.
पण तो योग जुळून यावा लागतो. काही वेळा आपण ठरवलेलं पण नसतंय, पण त्या गोष्टी घडून येतात.
कुठल्याही गोष्टीला. होय.
तशातलं ही गोष्ट झाली आहे आणि भरपूर सारी खरेदी केलेली आहे. अगोदर छोट्या मोठ्या गोष्टी दाखवते. तर इथून ऑन the way जाता जाताच हे नाही का खारे बिस्किट, आणि हे जे आहे ना हे पालक आहे ना त्याचं हे आहे पालक, हा पण खूप चवदार आहे ते.
खारे बिस्किट. हं. हं. काटी शेव.
म्हणजे त्यांनी आम्हाला टेस्टिंगला दिलं होतं, खाऊन बघितलं, मग हे म्हटलं चला टेस्ट वाईज तर बघ ना खाऊन कसलं सुंदर.
हं. हलकं फुल लागायले की. नाही, पुन्हा बघू की आहे का.
आणि स्त्रीला हे खूप आवडतं, स्त्रीसाठीच परत त्याच्या आवडीची भेंडी आणली आहे.
हं.
आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टी टिफिनला द्यायला वगैरे काकडी लागते त्याला किंवा गाजर अशा गोष्टी म्हणजे. आणि आईला आवडतात म्हणून ओल्या शेंगा, कारण का <laughs> म्हणजे मी जेव्हा लहान होते तेव्हा मला आवडते म्हणून आई ना बाजारातून माझ्यासाठी ते छोट्या छोट्या गोष्टी घेऊन आठवणीने यायची.
<laughs> ही. हं. <laughs>
तसं आज मी ना तिच्या आठवणीचं काहीतरी घेऊन जायचं म्हणून घेऊन आले.
आठवलं तुला. लय जीवाच्या सख्या आहे त्या माझ्या.
<laughs> आईला आमच्या इतक्या आवडतात ओल्या शेंगा ना.
हो. टी शर्ट लगडी.
हे आहे ना रबर आहे, हे क्लचर आहे आणि हे तुला ते बुचड्याला बसत नाहीत ना, मग ते मोठी रबर म्हणून हे आले.
हो.
तर हे तुझ्या लाडक्या पिलीसाठी हे एकदम स्वस्त आणि मस्त आहे, म्हणजे लूज पण आहेत आणि कम्फर्टेबल.
टी शर्ट आणि मऊ.
आणि पावसाळ्यात कसं तर ते वाळत नाही व्यवस्थित.
आणि आता पापडे वाळतच नाहीत म्हणून मग मी जरा जास्तच आणले.
नाही थोडा तुझ्यानी आहे का नाही, मऊ मऊ आहे ते.
हे बघ असे, हा एकदम सॉफ्ट आहे.
आणि तिला लय गोड दिसणार आहे <laughs> कलर.
आणि हे हा कलर त्यांच्या चॉईसचा आहे हा. परत हा एक दाखवते तुला
हं. हं. छान आहे ते कलर.
कलर आहे ना, मळ खपत नाही पण खूपच गोड होता म्हणून घेऊन आले.
नाही.
म्हटलं कुठे बाहेर चालला चालेल, कारण सगळे डार्कच आणले.
नाही, कधी काय लागतंय असा बी. होय. मऊ मऊ आहे ते.
चेक्स मध्ये हे पण
छान आहे सर.
महाद्वारला गेले ना सगळ्यात जास्त वर्ष खुश असते, तिथून पायच निघत नाही.
कारण ना तिथं माझ्या बजेटमध्ये मी shopping खूप सारी, हो असं खूप
बजेट फ्रेंडली मार्केट आहे ते.
छान.
महाग नाही गाई तिथं. आणि ना व्हरायटी भरपूर असते.
हां.
आता हे बघ ना पावसाळ्यासाठी किती बेनिफिशियल आहे की कपडे सुकले नाही तर.
बघल तितकं. होय होय. 4 दिवस बी नाही गे कपडे वाळले.
6 आहेत हे, 6.
हो. हे सहा आहेत तर पहिले काही फ्रॉक
6.
हो हे बघ, हे तू म्हटलीस तशा आणल्यात तिला, मोठ्या एकदम आण म्हणली होतीस, तिला येतात का मोठ्या होतात मला ते पण कळे ना.
आहे त्या वंच्या. हं, छान. हं.
आता श्री दादाचे कपडे वापरायची गरज नाही.
हो ना, सारखं आम्हाला येत होते पहिले तिचे ड्रेसेस तिला येईना गेले, म्हटलं जाऊ दे आपण घेऊन जाऊया.
नाही पण ते ओव्हर साईज छान दिसते तिला.
छान झालंय, मस्त वाटत.
आणि हे तुझ्यासाठी
बरं का?
म्हणजे आईला कसं होतं माहिती का, एक तर वयाच्या मानाने ना तिला बऱ्याच गोष्टी अशा सुधरत नाही म्हटल्यापेक्षा ना हात तिचा असा पूर्ण हे होत नाही.
हं. सुधरत नसते, उचलत नाही पदर घ्यायला.
त्या म्हणजे हे इथे ऍक्सिडेंट झाल्यामुळे हाताला मार लागलेला आहे, शोल्डरला, त्याच्यावर ट्रीटमेंट त्यावेळेस झालेली आहे, पण ते ना एकदम असं सूज असल्यासारखं आहे आणि गाठाळ, त्यामुळे ना ते पाहिलं तर असं इतकं घट्ट आहे.
हं, हे काही गाठ. हं. ते गाठाळून बसले.
आणि त्याच्यावर आता पंचकर्म करून झालं, सगळं झालं तरी काही विशेष फरक पडत नाही. त्यामुळे पदर घेणं किंवा ते सतत गळणं साडी असं होतं.
हं. असा केस सुद्धा बांधायच नाहीत मला.
बुचडा सुद्धा तिला व्यवस्थित बांधता येत नाही, मग ते दुसऱ्याने व्यवस्थित बांधून दिला तर असं त्या त्रासातून ती जाते.
हं.
काही जणांना ते वेगळं वाटतं, त्यामुळेच मी त्याच्यावरती रामबाण सोल्युशन भैयाला विचारून आणलेलं आहे. म्हणजे भैयाला मी बोलले होते अगोदर की आईला आपण गाऊन वेअर करायला दिलं तर चालेल का, तर तो म्हणला तर तिच्या आरोग्यापुढे बाकी काही महत्वाचं नाही म्हणलेला मला तो तिथं पण ढळत पण मध्यंतरी आजारी होती ना, साडीचं खूप तिला असं पायात यायची, पायात अटकळायची, अशक्तपणा.
हं, हं. होय. होय. होय म्हणला. ती पडायचं व्हायचं पडायसारखं.
मग त्यावेळी म्हटला होता की तू दिदी तिला का गाऊनच हे करते, जास्त बेटर राहील आणि तिला कम्फर्टेबल वाटेल ते महत्वाचं.
हं.
त्यामुळे ना गावाकडे आईला थोडंसं ते चुकल्यासारखं वाटतं, तर ती काय करते माहिती का, स्टोल असं घेऊन असं करते, म्हणजे ती सवय आहे ना त्यामुळे.
वडणी. हं, पदराची.
आणि पण सगळ्यात महत्वाचं आहे ते त्या त्या व्यक्तीला ज्या कम्फर्टेबल वाटते, आराम वाटते त्या गोष्टी. आता हे जे ब्लॉग आहेत ना ज्याच्यात आई गाऊनमध्ये असेल तर मग माझ्या मामी वगैरे खूप जास्त म्हणजे काकू वगैरे चिडवणार की बर ताई साहेब आता मला बी आणा की असं ते, त्यामुळे आईला नको नको वाटतं ते घालायला.
हं. मला बी आणा.
पण बघू मी. आणि ढोराळ्यात नाव ठेवतात ना ग जरा, तर तो म्हणला होता की ते महत्वाचं नाही कोण काय म्हणते, हे महत्वाचं आहे की तिला कसं कम्फर्टेबल वाटतंय.
हं, जरा खेडेत
आणि त्यामुळे मग मी गाऊन घेऊन आले.
लय केलीस बाबा खरेदी.
<laughs> अरे वा, आता ते दररोज हे घालायचं म्हणजे ते पदर घेण्याचं मन, घसरण्याचं मन, टेन्शनच नको.
बापरे. अरे वा.
छान आहेत ना कलर, माहित आहेत ना मला.
लय गोड. होय.
आणि असं ना माझ्यासाठी आई जेव्हा लहानपणी काही घेऊन यायची ना, सेम माझा आनंद असायचा. म्हणजे कधीतरी आईची आई पण होता आलं पाहिजे आणि आपल्या स्वकमाईतून काहीतरी आपल्या जवळच्यांना घेतानाची गोष्टच खूप वेगळी असते.
हा, लय वेगळीच असते, आनंद वाटतो.
हे माझे आहेत, आता दाखवते की.
तुझे ड्रेस आहेत होय.
तर हे बाई असे आहेत हे ना.
हे लय मस्त आहेत की ग, कलर लय छान आहेत.
आणि ह्याच्यात खूप सुंदर सुंदर कलर होते, पण हे बटन नव्हते बाकीच्या.
फुल साईज.
हा, आणि हा असा आहे, हा तर खूप छान कलर आहे, पण मळखं पाहू.
हं. ह्याच्यावर मोठा सुद्धा.
हा होय ना, ती घालते की नाही ते.
हं,
हे माझे आहेत बरं का, म्हणजे माझ्या बजेटमध्ये बसणाऱ्या मला आवडतील अशाच घेतल्यात मी वगैरे.
हं,
तर हे daily वेअरसाठी मी घेतल्यात त्या गोष्टी, घरात दररोज वापरण्यासाठी.
हं, हं. बर बर.
मला हा सगळ्यांना खूप आवडेल,
छान कलर, छान चॉईस केलेले.
बांधणीच आहे का काय?
बांधणीमध्येच आहे पण हा असा.
हं, हं.
मस्तच की.
आणि सूत त्याचं खूप छान आहे एकदम.
कॉटन आहे.
कॉटन.
आता 690चा Pant top सकट 690, म्हणजे मला वाटतं की एकदम रिझनेबल आहे.
I I I. उंच
आता खूप सुंदर वाले आहेत ते दाखवते.
दाखवा.
स्टेप बाय स्टेप आहे हो.
होय.
हे बघ, हा एक खूप छान आहे. आता हे बघ,
हो हो.
लय छान दिसते, एक नंबर.
छान.
त्याचा घेर किती आहे बघ.
हं.
खूप छान दिसते वेअर केलं ना, एवढं सुंदर दिसते ना हे.
काम कसा काम आहे बाबू.
हे कितीच आहे माहिती का?
हं.
900 का?
नाही, जास्त आहे.
ह्याच्या 1150चा आहे.
हा, 1150लाच दिलेले आहेत.
1150, 1150 दिलं.
हो, फिक्स रेट होता.
होय, मला
हा,
मला वाटलं का ह्याच्यात
लय मस्त आहे पण.
नाही नाही, तिथं फिक्स रेटच होता.
होय, 1150चा हा आहे आणि हा त्याच्यावर सुंदर आहे,
छान आहे, पण त्याची क्वालिटी एवढी छान आहे त्याची, वेअर केल्याचं
हं.
इतका सॉफ्ट आहे.
त्याच्यापेक्षा सुंदर आहे. हा.
हा कॉटन आहे, हा आकसणार म्हणून सांगितले, म्हणून मी एक साईज मोठी घेतली, म्हणजे आकसला तरी यावा.
मुद्दामच.
हा येतो आत्ता व्यवस्थित येतो एकदम.
हम्म.
हं.
हम्म. खूप छान आहे, एक
ही कलर लय छान आहे.
आणि ह्याला हा बेल्ट पण आहे,
नंबर दिसतोय.
हं.
हा, खूप सुंदर दिसते, खूप सुंदर.
कमी जास्त. होय.
आणि क्वालिटी पण छान आहे दुसरा.
भारी आहे.
खूप छान आहे याचा, का एकदम मोठा आहे ना,
घेर बिन कलर बिन सुतबी
हा हा,
एवढा घेर आहे
सगळं छान आहे.
एवढा छान घेर आहे.
आणि चोपून बसतोय, सॉफ्ट पण आहे. आणि मेन मी सगळ्यात जास्त काय विचार केला की बाळाला ना काही टोचू नये ह्या
सॉफ्ट.
हम्म. हो हो हो, नाहीतर भरपूर होते तिथं.
दृष्टीने घेतलेले ड्रेस नाही तर खूप सुंदर सुंदर होते, पण ते सगळे खडेवाले, ते वर्कवाले, म्हणून मग म्हटलं नकोच आपण.
ये ती सगळे कडेवाले. काय करायचं ते?
त्यामुळे हा पण ह्याच्यावरचं पण काहीच पिलूला टोचणार नाही,
नाही नाही.
हो, एकदम सिम्पल आहे.
एकदम मऊ आहे कॉटन मध्ये.
हं, छान आहे.
आणि हे 1650.
हा, पण क्वालिटी तशी आहे ना.
हे बघ, म्हणजे बांधता येते नॉट
हो.
कमी जास्त.
अशी आपल्या
हो.
हम्म.
साईजनुसार.
ते वेअर करून बघितलं, तेवढे छान दिसत होते ना, लय भारी.
आता त्यापेक्षा तुला कलर हे आवडतील नाही आवडतील माहित नाही, पण ह्याचं जे पॅटर्न आहे ना आणि त्याचा सूत जे आहे ना ते खूप सुंदर आहे.
लय सोबर आहे.
हं.
आता हे तुला वाटणार की हे काय फेंट
जरा कॉस्टली आहेत पण खूप भारी आहे.
नाही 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 नाही.
कलर आहे किंवा काय, हे बघ, हे पॅन्ट आहे त्याची आणि ही त्याची ओढणी आहे अशी, ही पॅन्ट आहे अशी
<laughs> पांढरी. छान आहे. मस्त रिच. हं.
खूप छान.
आणि हे अशी.
सूत जर एवढं इतकं
मस्त आहे.
खूप सॉफ्ट आहे, खूप
छान आहे ना.
हं.
सॉफ्ट आहे. म्हणजे पिल्लूला घेऊन ना मी कसं जरी काम ह्याच्यावरती केलं, घरात घातले बाहेर घातलं तरी सुद्धा हे बघ किती सॉफ्ट आहे ह्याचा.
काही त्रास होणार नाही. मऊ मऊ दोन्ही बी.
ह्याचं
हं.
असेल बघ त्याच्यावर.
2120चा आहे, पण ना हा डिस्काउंट मध्ये मला मिळाला.
हा.
हे दोन जे ड्रेस आहेत ना, मला सांगितलं की मी ना हे ऍड टू कार्ट करून ठेवलेले आहेत माझ्या अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो, मिंत्रा या सगळ्या वेबसाईटवरती हे दोन वाले. आणि हे अक्षरशः एवढे कॉस्टली आहेत बरं का. आता हा 2100चा आहे, पण मला हा नवीन एकदम शॉप ओपन झालेला आहे, त्यामुळे मला हा 1500 हा पडलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि हा सुद्धा तसाच पडला, त्याच्यापेक्षा थोडा कमीच बसला, पण मला सगळ्यात जास्त हा आवडला.
हो.
दाखवते तुला, खादीमध्ये येतो. हे बघ,
हं.
खादीचा कपडा आहे आणि वरचा पॅटर्न पण खूपच छान आहे.
खादीचा कपडा.
लय आवडलं तिला ते.
हा सगळ्यात जास्त आवडला.
हो.
हो.
एवढं छान आहे ना.
ह्याचे स्लीव्हज बघ कसे
हं. मस्त आहे. तू कसलं बसलं घेतच नाहीस मला माहित
आहे ना.
एकदम असं भारी वाटतंय ना ते
आहे.
हा ना 1880चा आहे, दिसत असेल तुम्हाला.
घातल्यानंतर. हा.
परंतु हा सुद्धा मला तर कितीला पडला हो?
एक 1300 काहीतरी आसपास वाटतं.
हा 1300ला काहीतरी हा मला मिळालाय. आणि हा खूप सुंदर पॅटर्न आहे आणि मला तरी म्हणजे खूप दिवसापासून हवा होता, अगदी तसा आहे.
आणि हे वेअर केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल ऍक्च्युली.
हा आता हे मी एक्सेल साईज मध्ये घेतलेत आणि हे आकसणारे कपडे आहेत आणि जरी मी अशी झाले तरी मला हे येणार पुढे आकसून, त्यामुळे
हा.
हं.
हा.
सध्या तरी मला हे खूप छान येते.
नाही, सगळेच कपडे चांगले आहेत.
त्याचा गळा पण छान आहे.
तर एवढे सगळी खरेदी अगदी मी रागाच्या ह्याच्यात केलेली नाही, तर आनंदाने केली. आणि यावेळेसची खरेदी तर अशी झाली आहे ना की ठरवलं नव्हतं बरं का हे वगैरे, एखादा ड्रेस घेऊन येऊ असं चाललं होतं.
अचानक.
खरं तर बाळासाठी आणायचं होतं, आईसाठी घेऊन यायचं हे डोक्यात होतं, तिच्यासाठी अंतराला एक मॅट घेऊन यायचे चाललं होतं, पण ना ते नेमकं पावसामुळे तो माणूस नव्हताच आज.
हां. हां. नसलेच काय करते.
हा वेअर केल्यास खूप सुंदर दिसणार.
खूप छान आहे.
मला यातला कुठला आवडलाय मला सांगा आणि एखाद्या व्हिडिओत मी हे नक्की तुम्हाला घालून दाखवते. तर चला आता या नोटवरच आजचा हा व्हिडिओ आम्ही इथंच थांबवतो, कारण खूप सारी कामं आहेत अजून आणि बऱ्याच गोष्टी आहेत. तर तुला कुठला आवडला?
परत क्लास होणार आहे थोड्या वेळात लगेच.
हा क्लास आहे आणखी.
ही सगळ्यात भारी वाटला मला.
ही ही हे फेंट वाटतात कपडे, पण हे खूप रिच वाटतात घातल्यानंतर.
होय होय असा. ही हं, ही कशी ऑफिशियल.
हा हा ऑफिस वेअर वाटतात अगदी बरोबर.
<laughs>
तर अशा पद्धतीने आमची महाद्वारची खास shopping झालेली आहे. आई अंबाबाईचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग लागलो कामाला आणि बऱ्याच गोष्टी घेतल्या.
हो ना. प्रसन्न वाटलं.
तर नव्हतं ठरवलं एवढं कमी वेळेमध्ये फटाफट घेण्यात आलं, म्हणजे खूप दिवसापासून पेंडिंग होतं.
होय होय. कुठली गोष्ट होणार असली का होतीची योगच पाहिजे.
निमित्तच लागतं. मी घराच्या बाहेरच पडत नव्हते, मला माहिती आहे की एकदा का बाहेर गेलं की खूप पैसे जातात.
होय, पैसे.
<laughs> सेम आज किती किती हजार घालवून आले मी,
हं, हं.
नाही गणित लावलं.
तरी अप्रॉक्स 8,000 10,000 गेले.
10-1 हजार रुपये घ्यायचे. हम्म.
जाते पैसे ग.
ठीक आहे, असं चालायचं. तर आमच्या श्रीला तुम्हाला काहीतरी दाखवायचं, एक मिनिट हा बघू द्या मला जरा, खेळू का मी?
होय.
न्यू बॅट.
तर ही आमची नवीन नवीन बॅट आहे बरं का, कशी वाटली सांगा.
जुनी
आणि ही खूप दिवसापासून घ्यायचं आम्हाला, इतकं ही होती उत्सुकता, daily म्हणल्यासारखं म्हणायचं.
फुटली होती अगोदरची बॅट.
हा पहिली बॅट त्याची फुटली होती. आणि श्री काय म्हणायचं रे तू?
की एक्सचेंज करायची.
नवीन घ्यायची, एक्सचेंज म्हणजे बदलीच असतं बाळा.
हा.
हम्म.
हं.
नवीन बॅट घे मा, मला बॅट हवी आहे, बॅट हवी आहे. तर फायनली श्रीची नवीन बॅट आलेली आहे. तर त्याच्यावरचं पण आम्ही रॅपर काढत नाहीये,
झोपताना सुद्धा आम्ही घेऊन झोपतोय.
जपत
झोपतोय. हा आणि ना त्याच्यावरचं रॅपर पण काढायचं नाही म्हणे, अशीच खेळायची हा ना.
<laughs> हा. <laughs>
होय.
पिलून थोडस इथलं काढलं तर आम्हाला खूप टेन्शन आलं होतं.
किती वाटलं त्याला बघी काढाई.
हे बघा हे थोडंसंच काढलंय, तर आता ना तो तिथं बेडवर तिथं बसलेला, तर तिथं साईडला घेऊन झोपला होता.
म्हणला.
है ना बाबू,
शान मार्या,
छंद
कशी वाटली
ए शान
असतंय ग
विचार ना साडी
माड्या.
खूप छान आहे.
लहान लेकरांना.
परफेक्ट म्हणजे परफेक्ट साईज आहे बघा.
बघू. हो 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 हो. हा. <laughs> हा ना.
तेवढेच वय असत
हा. पुन्हा आता माझ्या वयात कुणाला म्हणू वाटतंय का तसं? का म्हणतंय लय छान आहे, लय मला खेळ वाटायले का?
आणि इच्छाच नसते कुणी.
ज्या त्या वयालाच काय बिघडून दिसतंय ना.
हो, एक आजी होत्या ग, त्या बाई मला इतकं आश्चर्य वाटलं.
हं.
त्यांचं बहुतेक तिसऱ्या बॅचला ऍडमिशन आहे.
हं, हं.
तर आता रताळी जी आणलेली आहेत पिलूसाठी ती करपतायत असा मला वास येतो, त्यामुळे मला तिकडे जाणं भाग पडतंय.
अरे बापरे.
सो या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय बाळा.
ही म्हणत असेल मी पोटात असतानापासून हे वाक्य ऐकत आहे.
होय.